नमस्कार, भुसाले स्टार तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स बघा, आता आम्ही चाललो shopping साठी. खूप दिवस झालेले आहेत shopping करून, मग म्हटलं चला आज घरीच आहो, कारण आम्ही तिघंच आहोत, त्यामुळं म्हटलं चला आज shopping पण करूया आणि थोडं बाहेर फिरून पण येऊया, म्हणजे बरं वाटेल मल्हारला पण. घरात बसून तो खूपच त्रास देत होता. आता रिक्षात बसलो तर बघा आता इथे पोहोचलो आहोत, म्हणजे पनवेलमध्येच आहोत, थोडं लांब आहे म्हणून रिक्षाने जावं लागतं. तर बघा इथे खूप छान छान असे साडीचे शॉप्स आहेत आणि खूप स्वस्त असं मिळतात ह्या एरियामध्ये. तर आम्ही इथल्या एरियात आलो आहोत. आम्ही shopping काय करणार आहोत ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजेच कळेल. तर फ्रेंड्स आता आलोय आम्ही साडीच्या शॉपमध्ये. तर बघा इथे साडी मी सिलेक्ट करते, पण हे म्हणतात तुला जे आवडेल ते घे. तर मी हे दाखवत होते साडी की ही घेऊ का मी, तर म्हणतात की तुला जे आवडेल ते घे बाबा, नंतर म्हणू नकोस की ही नको म्हटलं तरी तुमच्याच आवडीने घेतलात, तर तुझ्या आवडीच्या तर तूच घे, तुला जे हवे असेल ते घे. तर मस्त प्राईज होती आणि मला आवडल्या साड्यांना, अशा दोन साड्या मी घेतल्या आहेत. तर खूपच वेळ लावला मी घ्यायला, कारण साड्या इतक्या छान छान होत्या की ही घेऊ का ते घेऊ असं मला सुचतच नव्हतं मी कुठली साडी घेऊ. तर हे म्हणतात दोन साड्यासाठी किती वेळ लागतो, जो मी अर्धा तास लावला कमीत कमी दोन साड्यासाठी. का तर खूप आभाळ आलं होतं आणि पाऊस येईल म्हणून त्यांना भीती होती, कारण आम्ही छत्री पण घेऊन गेलो नव्हतो त्यामुळं. आणि फ्रेंड्स मी कोणत्या साड्या घेतल्या आणि त्यांचा रेट क्वालिटी काय आहे हे मी तुम्हाला लवकरच पुढच्या vlogमध्ये सांगणार आहे. हे मंदिर जे आहे पंचमुखी हनुमानांचं मंदिर आहे, हे खूप फेमस मंदिर आहे इथे. आणि आता आलो आहे आम्ही श्री बालाजी मंदिरमध्ये. तर बघा इथे बालाजींचं मंदिर आहे. सुरुवातीला दर्शन करत आहोत प्रभू श्री रामचंद्रांचं. आणि ते श्री बालाजींचं मंदिर ओपन होतं, कारण सातच्या नंतर ओपन होणार होतं, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आहे. त्यानंतर श्री राधाकृष्णांचं दर्शन घेतलं होतं आणि श्री लक्ष्मी देवीसुद्धा आहेत, त्यांचं पण दर्शन घेतलं. आणि इथे गणपती बाप्पा पण आहेत, त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे बघा नवग्रह आहेत आणि या श्री नवग्रह देवतांचं दर्शन घेत आहेत मल्हारी मल्हारचे पप्पा. आणि त्यानंतर मी पण इथे दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर इथे थोडंसं बसलो आणि खूप छान वाटलं. आणि त्यानंतर इथे आरती स्टार्ट होणार होती वाटतं, पण आरतीला थांबता नाही आलं, कारण आभाळ आलं होतं म्हणून घरी जायचं बोलत होते लवकर, म्हणून त्यामुळं आम्ही लगेच निघलो तिथून. आणि बघा इथे बाहेर पडलो आहोत. तर इथे वडाचं झाड आहे, ते वडाचं झाड म्हणजे इथे या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराज इथे पूर्वी मुळे ऐकायला यायचे ह्या वडाच्या झाडाखाली, त्यामुळे इथे बघा मंदिरसुद्धा बांधलेलं आहे श्री संत तुकाराम महाराजांचं. आणि तिथे आतमध्ये बघा श्री विठ्ठल रुक्मिणीसुद्धा आहेत, पण काचेमुळे दिसत नव्हते म्हणून मी काचेच्या वरतूनच असा व्हिडिओ घेतला आहे. आणि ते तलाव आहे, या तलावापासून चालत येत होतो तर इथे बघा एक घोडा दिसला आणि त्या घोड्यावरती सवारी करायचं असं बोलत होते मल्हारची, पण मल्हार रडत होता, घोड्यावर बसायला जात होते, त्यामुळं मग केलं नाही. आणि असंच फोटो वगैरे काढला घोड्याजवळ, तरीसुद्धा तो रडत होता. मल्हार खूपच रडत होता, त्यामुळं मी इथे छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवलं, कारण महाराजांचं खूपच वेड आहे मल्हारला.
कारण छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की खूपच जोरजोरात असं जय बोलतो आणि जयघोष करतो, कारण महाराज म्हटलं की त्याला खूपच आवडतात. त्यानंतर मल्हार शांत झाला आणि बघा खेळतोय आणि मस्ती करत होता. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही dinner साठी हॉटेलमध्ये आलो. तर बघा इथे काय काय क- खाणार आहोत ते बघूयात आता. खूप पॉश आहे हॉटेल. आणि बघा इथे मल्हार आणि मल्हारचे पप्पा काय काय घ्यायचं असं त्यांचं चॉईस करत आहेत दोघंजणं. आणि त्यानंतर बघा इथे पावभाजी मागवली आहेत आणि दोघंच खाण्याला सुरुवात केलेली आहेत. मला तर कोणी म्हणतच नाही, कारण मी व्हिडिओच्याच नादात आहे. तर बघा दोघांचं चालू झालेलं आहे. त्यानंतर मी पण इथे पावभाजी मस्त असं स्वाद घेत आहे पावभाजीचा. त्यानंतर बघा इथे व्हेज चीज सँडविच मागवले आहेत. तर बघा हे व्हेज चीज सँडविच खूपच टेस्टी होतं आणि खूप छान होतं. तर मल्हारला पण खूप आवडायला लागलं होतं, तर मल्हार पण खूपच खात होता. त्याच्या आवडीचं आहे म्हटल्यावर तर तो खाणारच, त्याला तर खूपच आवडतं असं चटपटा खायला. आणि त्याला तिखट आवडतं, जास्त करून गोड खात नाही म्हणून त्याला असं तिखट पदार्थ खूपच आवडतात. त्यानंतर आमचं इथे बघा dinner झालेले आहे. तर बघा इथे मी इथं बसले आहे हात वगैरे धुवून. तर बघा मल्हारला पण धुवायचं होतं, कारण तो म्हणत होता की मी पण जेवलो आणि माझं पण हात धुवा असं त्याच्या पप्पाला बोलत होता आणि रडत होता. कारण आपण जसं करू तसंच त्याला पण करायला हवं असतं, म्हणून तो म्हणत होता की माझा पण हात धुवा. फायनली येत होतो त्यावेळेस इथे बघा इथे आईस्क्रीमवाला दिसला आणि मल्हारला खूप आईस्क्रीम आवडते आणि म्हटलं की चला आ पप्पा आईस्क्रीम घ्या. तर मग इथे फालुदा घेतले यांनी आणि घरी खाऊयात म्हणले, आता तर पोटात जागा नाही आहे. तर फ्रेंड्स आजचा vlog एवढाच होता. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.